समता पतसंस्था व सुधन गोल्ड लोन कंपनीचे संचालक संदीप कोयटे यांचा वाढदिवस व सुधन गोल्ड लोन कंपनीचा वर्धापन दिनानिमित्त सुधन प्रीमियर क्रिकेट लीग मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. यावेळी सुधन गोल्ड लोन कंपनीनं 800 कोटींचा टप्पा गाठल्याबद्दल मोठा जल्लोष करण्यात आला आहे. वाढदिवसाचं व वर्धापन दिनाचं औचित्य साधत 2 दिवसीय सुधन प्रीमियर क्रिकेट लीगचे आयोजन करण्यात आले होते. राज्यातील विविध पतसंस्थांचे कर्मचारी, सुधन गोल्डचे कर्मचारी व समता यांनी सदर क्रिकेट स्पर्धेत सहभाग नोंदवला. कर्मचारी, स्टाफ यांचे शारीरिक, मानसिक आरोग्य उत्तम राहावे, त्यांना कामातून विरंगुळा मिळावा व कर्मचाऱ्यांमध्ये टीमवर्क तसेच एकोपा राहावा या हेतूने या क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या क्रिकेट स्पर्धेत एकूण 12 संघांनी सहभाग नोंदवत उत्तम खेळ करत क्रिकेट स्पर्धेचा आनंद घेतला आहे. या चुरशीच्या झालेल्या क्रिकेट स्पर्धेत Godavari urban multistate credit cooperative सोसायटीचे यांनी बाजी मारत 35,555 रुपयांचं प्रथम पारितोषिक पटकावलंय. तर सुधन गोल्ड लोन यांनी दुसरा क्रमांक प्राप्त करत 25,555 रुपये, तिसरा क्रमांक पारिजात कोऑपरेटिव्ह सोसायटी यांनी 15,555 रुपये, तर चौथा क्रमांक प्राप्त करत समता इंटरनॅशनल स्कूलने 11,555 रुपयांचं पारितोषिक पटकावलंय. यासह इतर वैयक्तिक पारितोषिकांचं वितरण राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं आहे. दरम्यान संदीप कोयटे यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. त्याचबरोबर सुधन गोल्ड लोन कंपनीचे 800 कोटींचा टप्पा गाठला म्हणून त्यांनी मोठा जल्लोष करत आनंदोत्सव साजरा केला आहे. यावेळी कृष्णाजी धुमाळ, दत्तात्रय गावडे, गुलाबराव नेहरकर, धनंजय तांबेकर, देविदास काळे, सुहासिनी कोयटे, स्वाती कोयटे, सचिन भट्टड आदींसह विविध पतसंस्थेचे कर्मचारी, समता परिवारातील कर्मचारी, सुधन गोल्ड लोनचे कर्मचारी, खेळाडू मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
घरगुती कार्यक्रमाला सुद्धा सार्वजनिक स्वरूप द्यायची सवय लागलेली आहे. त्यामुळे या संदीपच्या वाढदिवसाला सुद्धा आज सार्वजनिक स्वरूप खूप चांगल्या प्रकारे आलेलं आहे. 2 दिवस तुम्ही सगळ्यांनी खऱ्या अर्थानं एन्जॉय केलं असेल असं मला वाटतं. आणि यामध्ये आपल्या पतसंस्थेमध्ये काम करताना सुद्धा टीमवर्क कसं असावं, हे टीमवर्क तुमच्यामध्ये मला वाटतं या 2 दिवसामध्ये नक्कीच भिनलं असेल, नक्कीच तुम्ही ते अचीव केलेलं असेल. त्याचप्रमाणे गोदावरीचं उदाहरण घ्या. तांबेकर साहेब तुम्हाला नेहमी टार्गेट देत असतील, हे डिपॉझिटचं टार्गेट अचीव करा, ते कर्जाचं टार्गेट अचीव करा. आज तुम्हाला धावांचं टार्गेट दिलं गेलं होतं आणि त्या मला वाटतं 45 धावा गोदावरीनं अचीव केलेल्या आहेत. आणि कोपरगावला सुद्धा गोदावरीच आहे, त्याच्यामुळे आमची गोदावरी नदी गोदावरीला पावलेली आहे असं म्हटलं तरी काही गोदावरी मातेचा आशीर्वाद तुम्हाला मिळाला. तर हे एकमेकांमध्ये सलोखा वाढावा, टीमवर्क वाढावा, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. नेहमी तुम्ही डेबिट क्रेडिट याच्यामध्ये गुंतलेला असता, त्याच्यामधून थोडासा वेगळा विरंगुळा मिळावा. आणि धनंजयजी, तुम्ही आता जी सूचना केली, मी कालच मसूदला बोललो की नेटविनच्या अंडर जेवढ्या पतसंस्था आहेत त्यांच्या क्रिकेटच्या मॅचेस घ्या. आता धनंजयजी सांगितलं की सगळ्या राज्यातल्या पतसंस्थांच्याच मॅचेस आपल्याला घ्यायच्या आहेत, तर ते आव्हान सुद्धा आपण सगळेजण मिळून नक्की स्वीकारूया गावडे साहेब. आणि राज्यातल्या सगळ्या खेळाडूंची एक रणजी टीम नक्की बनवायचा आपण प्रयत्न निश्चितपणे करू. सुधन सुद्धा एक आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे. 3500 कोटी रुपयाचं कर्ज वितरण जे केलं त्यामध्ये सहकाराच्या दृष्टीनं आपल्या सर्वांना अभिमान जो वाटला पाहिजे. खाजगी कंपन्या, परप्रांतातून आलेल्या खाजगी कंपन्या काय व्याजदरानं सोने तारण देत होत्या आणि आपण काय व्याजदरानं देतो, या 3500 कोटीच्या कर्ज वितरणामधून कमीत कमी महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसांचे 350 कोटी रुपये आपण वाचवलेले आहेत. 350 कोटी रुपये. आणि हे मित्रांनो सहकाराचं यश आहे आणि या सगळ्या सहकाराच्या यशाचे तुम्ही सगळेजण मंडळी भागीदार आहात. सगळा महाराष्ट्र तुम्हाला निश्चितपणे दुवा देईल आणि हे काम आपल्याला प्रामाणिकपणे निश्चितपणे यापुढेही करायचं आहे, ते तुम्ही कराल अशा प्रकारची खात्री मला आहे. खूप चांगल्या प्रकारचा उत्साह मला जाणवला. विशेषतः समता इंटरनॅशनल स्कूलचे सगळे staff, Mahale sir, Shinde sir, Sameer sir यांनी खूप कष्ट घेतल्याचं जाणवलं. अतिशय नियोजनबद्ध हे सगळं जो काही मॅचेस आहेत या पार पडल्या आणि या पुढच्या कालावधीमध्ये आपण नक्कीच राज्यस्तरीय मॅचेस धनंजयजी नक्की घेऊ. अशा प्रकारच्या मॅचेस करण्याचा अनुभव असलेला आमचे प्रदीप साखरे या ठिकाणी आहे. आमच्या समाजाच्या राज्यस्तरीय मॅचेस आम्ही कोपरगावला घेत होतो, त्याच्यामधून सुद्धा खूप चांगल्या प्रकारचं वातावरण निर्माण निश्चितपणे झालेलं आहे. अशाच प्रकारचं एकीचं वातावरण या सहकाराच्या माध्यमातून यापुढे आपण सगळेजण नेत राहू आणि त्याकरता महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन नक्कीच तुमच्या पाठीशी उभे आहे. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय सहकार.
सुधन गोल्ड लोन आयोजित या प्रीमियर लीग स्पर्धेकरता, या स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाकरता विशेष करून उपस्थित असलेले, ज्यांच्या नावाने सुधन हा शब्द सुरू झालेला आहे, त्या माझ्या मातोश्री सुहासिनी कोयटे, माझे वडील आणि महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष सन्माननीय काकासाहेब कोयटे, या 800 कोटीच्या आकड्यामध्ये त्यांचा एक फार मोठा सहभाग आहे आणि सहभाग असण्यापेक्षा एक खूप मोठं मोटिवेशन आहे. ते म्हणजे आमचे धनंजय तांबेकर sir, MD Godavari multistate credit cooperative society, सन्माननीय दत्तात्रयजी गावडे साहेब, चेअरमन महेश्वर मल्टीस्टेट, सन्माननीय गुलाबरावजी नेहरकर साहेब, चेअरमन जय हिंद मल्टीस्टेट नागपूर, जय हिंद पतसंस्था नागपूर, आपल्या सर्वांचे आणि आपल्या या समता नागरी सहकारी पतसंस्थेचे सर्व व्यवस्थापक सचिनजी भट्टड आणि या अशा उत्स्फूर्त अशा कार्यक्रमाला उपस्थित असलेले तुम्ही सगळे खेळाडू, तुम्ही सगळे टीममेट, तुम्ही सगळे सुधनचे फॅमिली मेंबर, तुमच्या सगळ्यांचं मी सुधन परिवाराच्या वतीने या आत्ताच्या कार्यक्रमात खूप खूप स्वागत करतो. काल आणि आज 2 दिवसामध्ये तुमच्या सगळ्यांमधलं एक एक नवीन रूप मला बघायला मिळालं. सर्वात पहिले ज्यावेळेस सकाळी आले त्यावेळेस मला पहिल्यांदा सर सगळे मी सगळ्यांना युनिफॉर्म मध्ये बघायची सवय, मी पहिल्यांदा सगळ्यांना टी शर्ट पॅन्ट मध्ये बघितलं. म्हणजे बरेचसे चेहरे असे होते की जे मला ओळखू आले नाही, अरे हा हे तेच की आपल्या त्या ब्रँचला हेडफोन बसायचे. ते सगळे झालं नाही जसे खेळायला लागले, खेळताना ह्या सगळ्यांमधला खेळाडू दिसला आणि त्या आपल्या आपल्या टीमला मोटिवेट करताना, आपल्या आपल्या टीमला प्रमोट करताना जो धिंगाणा आणि जो उत्साह होता तो अगदी म्हणजे माझ्या शाळेतल्या मुलांना लाजवेल इतक्या जोरदार उत्साह सगळ्यांचा होता. खूप जोरदार चेअरिंग सगळ्यांनी केलं. तो एक नवीन चेहरा बघायला मिळाला. पावसामध्ये खेळ खेळताना सगळ्यांमधला एक हळूच बालिश माणूस पण जागा झाला होता. बऱ्याचशांची पावसामध्ये भिजायची पण इच्छा होत होती आणि बरेचसे जण पावसात भिजत पण होते. आणि पावसात खेळल्यानंतर सुद्धा पावसामुळे खेळ थांबला, परंतु कुणीही नाराज न होता अगदी खेळाडू वृत्तीने सगळ्यांना ज्यांना मॅचेस खेळायला मिळाल्या नाही, परंतु शेवटच्या 2-3 मॅचेस आपल्या बाकी राहिल्या, तरी सुद्धा सगळ्यांनी अगदी खेळाडू वृत्तीप्रमाणे सगळ्यांनी ते एक एक पॉईंट सगळ्यांना दिले, ते सगळ्यांनी ऍक्सेप्ट केले. असा सगळ्यांमधला खेळाडू वृत्तीपणा सुद्धा मला बघायला मिळाला. आणि आजच्या या दिवसभराच्या प्लॅनिंगमध्ये मला माहिती आहे की बऱ्याचशा चुका या माझ्याकडून, या सुधनच्या टीमकडून बऱ्याचशा चुकाही झालेल्या असतील, परंतु ह्या चुका सुद्धा गिळून आपला आनंद व्यक्त करणारी ही सुद्धा वृत्ती तुमच्या सगळ्यांमध्ये दिसली, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि या सर्व आयोजनामध्ये ज्या काही चुका झाल्या असतील त्या चुकांबद्दल अगदी मनापासून क्षमस्व. आज तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने सुधननी हा तब्बल 800 कोटी AUMचा, म्हणजे जवळजवळ 3500 कोटी डिस्बर्समेंटचा आकडा पार पाडला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. मग तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, जे जे सुधनच्या प्रोसेसमध्ये काम करतात, की सुधन सुरू करण्यामागचं आपलं कारण काय आहे. ज्या भावनेने आपण सुधन चालू केलेलं आहे ती भावना लोकांना आपण कसं जास्तीत जास्त प्रकारे मदत करू शकतो, लोकांच्या गरजेला आपण कसं जास्तीत जास्त वेळेत कामाला येऊ शकतो, लोकांची लुबाडणूक जी मार्केटमध्ये चाललेली आहे ती कशी आपण थांबवू शकतो, हे असं एक उद्दिष्ट ध्येय घेऊन आपण सगळेजण कामाला लागलेलो आहोत. आणि हे मनापासून घेतलेलं ध्येय हे इतकं खरं आहे, हे अगदी मनापासून आहे, म्हणूनच आपण जे काय ठरवतो आपण ते प्रत्येक यश प्राप्त करतो. म्हणजे हे जे काय आजचा 800 कोटीचा आकडा आहे, हा 800 कोटीचा आकडा तांबेकर सर आम्ही डिसेंबर करता राखवलो, 31 डिसेंबरला हा पूर्ण करायचा, परंतु ह्या सगळ्या टीमनी इतकी जादू केली की अगदी 2 दिवस अगोदरच त्यांनी 800 कोटीचा आकडा पार केला. आणि मला माहिती आहे की व्याजाची भर पडली की हे 825 कोटी हे आरामात मार्च एंडला पूर्ण होत आहे. आज तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने सुधन गोल्ड लोन कंपनी आपल्या भारतामध्ये वेगवेगळ्या एरियामध्ये पादाक्रांत करत आहे, वेगवेगळ्या जिओग्राफिकल एरियामध्ये आपण कामकाज करत आहोत. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की आपण कोटक महिंद्रा बँकेबरोबर सुद्धा आपण टायअप झालेला आहे. आणि सांगायला तेवढाच आनंद वाटतो की कोटक बरोबरचा टायअप सुद्धा आपण कुठं मागायला गेलो नव्हतो किंवा आमच्याबरोबर टायअप करा, कोटक बँक सुद्धा स्वतःहून आपल्याकडे आली होती. आणि तशाच पद्धतीने HDFC bank सुद्धा स्वतःहून सुधनकडे आली आणि सुधननी HDFC बरोबर सुद्धा भारतातल्या 6465 शाखांशी HDFCचा टायअप झालेला आहे. आणि हे पतसंस्था क्षेत्रामधली काय क्रांती आहे की हे एक असं प्रोडक्ट आहे की जे पतसंस्थांनी चालू केलं आणि त्याचा अवलंब बँकांनी केला. या गोष्टीमध्ये पतसंस्था पायनियर आहे. बँकिंगमध्ये आपण बघतो की बँका ज्या नवीन नवीन गोष्टी करतात ते आपण पतसंस्था करण्याचा प्रयत्न करतो, परंतु गोल्ड लोनच्या बाबतीमध्ये आम्हाला अभिमानाने सांगावंसं वाटतं की जे पतसंस्थांनी केलं ते कॉपी करायचं काम, त्याचं पुढे जायचं काम हे आता बँका करत आहेत. आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने हे असंच यश आपल्या सगळ्यांना सुधनच्या मार्फत लाभणार आहे. तुम्ही सगळेजण ज्या भावनेने इथं काम करत आहात हे फक्त काम नाही आहे, हे एक लोकांना आपण जो मदतीचा हात देतोय ते मदतीचा हात आहे.
आणि ह्या 2 दिवसामध्ये तुमच्या सगळ्यांमध्ये मला माहिती आहे की तुम्ही सगळेजण ज्या टीमवरती खेळलेला आहात, मॅच खेळताना तो जो एक तास असायचा ना, तो एक तास म्हणजे अगदी मी माझा, मी माझी टीम, ही माझी टीम असे सगळेजण ओरडायचे. आणि तो एक तास संपला की सगळेजण अगदी एकमेकाच्या टेबलवर बसून एकमेकाच्या ताटामध्ये एकत्र येऊन जेवण करायचे. हा जो
पारिजात परिवाराकडून आणि आमच्या सर्व खेळाडूंकडून आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. काल आणि आज ज्या 2 दिवसामध्ये सुंदर अशी क्रिकेट स्पर्धा सर आपण आयोजित केली, या स्पर्धेमध्ये ज्या संघांनी भाग घेतला त्या सर्व संघांचं मनपूर्वक कौतुक आणि अभिनंदन करावंसं वाटतं की सुंदर असा खेळ आणि सुंदर अशी आपल्या एकमेकांची ट्युनिंग या खेळाडू वृत्ती ज्याला आपण म्हणतो ती बघायला मिळाली. मी खास करून संपूर्ण सुधन टीमचं मनापासून आभार व्यक्त करतो की आम्ही मुंबईवरून येईपर्यंत आणि मुंबईवरून निघेपर्यंत गेली 8 ते 10 दिवसापासून ज्या एक वडीलकीच्या नात्याने आपण ज्याला म्हणूया आमची जी काळजी घेतली, आम्हाला इथे आल्यानंतर जे आदरातिथ्य केलं गेलं खरंच खूप भारावून टाकणारं आदरातिथ्य होतं. कारण आमच्यासाठी तो संस्मरणीय अनुभव आपण दिला आणि खूप सुंदर असं आयोजन आमच्यासाठी आपण केलं. मी आदरणीय सर्व सुधन टीमला मी त्यांचं पुन्हा एकदा कौतुक करतो. सर, ही सुंदर अशी स्पर्धा आपल्या मार्फत आयोजित केली आणि त्या स्पर्धेमुळं एक पतसंस्थेतील कर्मचाऱ्यांना जी 2 दिवसात एक रुटीन वर्क पासून एक वेगळ्या ठिकाणी एक आपली खेळाडू वृत्ती दाखवण्याचं आपण जो काही कार्यक्रम केला त्याबद्दल आम्ही सर्व खेळाडूंच्या वतीने सर संपूर्ण सुधन टीम, समता टीम आणि आदरणीय सर्व मान्यवर यांचं खूप मनापासून कौतुक आणि आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
सर्व जे काही नियोजन केलं आणि आम्हा सर्व पतसंस्था जे आम्हाला काही जणांची ओळखी पण नव्हत्या, या 2 दिवसामध्ये सर्वांच्या ओळखी झाल्या. खूप आदरातिथ्य त्यांनी खूप छान प्रकारे केलं. एक गोष्ट मी आवर्जून इथे नमूद करू इच्छितो. जसं समीर सरांनी म्हणले, पूर्ण समता ग्रुपचे अनुसया माता, आदरणीय काकी, सॉरी, अन्नपूर्णा माता, खरंच आम्ही जे काही या 2 दिवसामध्ये जे काही जेवण वगैरे केलं, खरंच अप्रतिम होत होते. प्रत्येक गोष्ट सूक्ष्म नियोजन करून आणि आणखीन एक गोष्ट, समता शाळा स्कूल तिथले ईच अँड एव्हरी स्टुडंट्स जे होते, प्रत्येक विद्यार्थी एकही कचरा कुठे न करत होता. त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा हास्य आणि सुधन टीमच्या जसे अभिजित सर झाले, विशाल सर झाले, आम्हाला प्रत्येक ठिकाणी त्यांनी खूप चांगलं सोयी उपलब्ध करून दिल्या. सर्वांचे खूप खूप आभार आणि thank you sir. पुन्हा एकदा आपला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you, thank you so much.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon.